नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरगाणा तालुक्यातील चंद्रपूर केळीपाडा येथे लागलेल्या आगीत घर व किराणा दुकान भस्मसात, गॅस सिलेंडरचा स्फोट, लाखो रुपयाचे नुकसान. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. सुरगाणा तालुक्यातील चंद्रपूर येथे रविवारी रात्री 8 ते 8:30 वाजेदरम्यान नतू मंगळ गांगोडा यांच्या घराला लागलेल्या आगीत गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन घरातील संसार उपयोगी वस्तू, किराणा दुकानातील साहित्य, फ्रीज व कपडे, कागदपत्र, धान्य जळून खाक झाले आहे. यामध्ये लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. घरातील सर्व सदस्य हे होळी सणाच्या निमित्ताने गावात गेल्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली. होळी सणाच्या निमित्ताने घरातील 10 सदस्य होळी साजरी करण्यासाठी गावात गेले होते. रात्री 8:30 वाजता सिलेंडरचा स्फोट झाल्याने घटना कळाली. नागरिकांनी या ठिकाणी धाव घेतली होती, परंतु तोपर्यंत किराणा दुकान व सिमेंटच्या पत्र्याचे घर भस्मसात झाले होते. या घटनेत शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सोमवारी दिनांक 25 रोजी सुरगाणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला आहे. सिलेंडर हे वसंतलीला गॅस एजन्सी कनाशी येथून असून पोलिसांनी याबाबत घटनेची माहिती पाठवली असून वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी येणार असल्याचे माहिती पोलिसांनी सांगितले आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दिलीप वाघ तपास करीत. RV22 न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.